हाय मंडळी, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळेजण? झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? नसेल झालं तर या जेवण करायला. आपल्याकडं आहे मासे फ्राय केले आणि कोलंबीचा रस्सा बनवला आहे. सकाळी संभवला गेले होते 7 वाजता सोडायला. आज प्रजासत्ताक दिन होता, तर प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 मनपूर्वक शुभेच्छा. सकाळी 7 वाजता सोडलं, सोडायला गेले, मग तिथेच थांबले होते 9 वाजेपर्यंत. तिथनं 9 वाजता पिलूला कंटाळली म्हणून पिलूला घेऊन मी आले घरी. तिथून येऊन तिला दूध चपाती चारलं, ती झोपी गेली, या झुल्यात टाकलं, मग झोपली. मग फरशी, कपडे, भांडी विंडी सगळं मी आवरलं आणि म्हटलं तेवढ्यात परत टायमिंग झाला संभवतो 11:30चा. परत शाळेतनं परत 12 वाजता आणायला जायचं. मग 12 वाजता परत शाळेत गेली, आणलं त्याला आणि मग म्हटलं तिथूनच गेले पुढं मार्केटला आणि तिथूनच आणलं बघा. हे आणले, कोलंबी आणली. कोलंबी फक्त रश्श्यासाठीच आणली होती. बघू शकता, तुम्हाला दिसते का काय माहीत नाही. कोलंबी रश्श्यासाठीच आणलेली. आणि मग हा म्हणला कोलंबी खाणार नाही म्हणून मी मासे फ्राय केले. मग त्याच्या पण पुढ्यात आहेत, इथं घेतले मी मासे फ्राय केले. म्हणलं चल, हा मला म्हणलं माझ्यासाठी मासे घे. म्हणलं ठीक आहे चल, म्हणलं तुझ्यासाठी घेऊया मासे म्हणून. इकडं व्हिडिओ पण चालू आहे, इकडं पिलूला भरवते, पिलूचं खाते ना, पिलूला पण भरवायचं चाललं आहे. तर या, तुम्हाला कुणाकुणाला मासे आवडतात नक्कीच सांगा. मी आमच्या कोकणी पद्धतीचे मासे आमचे फ्राय असतात. तर या तुम्ही पण सगळ्यांनी जेवण करायला. मस्तपैकी अशी खूप छान अशाला तरी आली आहे, बघू शकता. खूप अशी छान तरी आली, तुम्हाला लांबून पण दिसते तरी ती. पिलू पाणी पाज तिला. कोलंबी आज होती काहीतरी 300 रुपये. जाडी कोलंबी असते ना ती 300 रुपये किलो होती आणि ही बारीक कोलंबी आली ती 200 रुपये किलो होती. मग मी पाव किलोच घेतली कोलंबी. धर. पाव किलोच कोलंबी आणली आणि म्हणलं रस्सा, मला कोलंबीचा रस्सा आवडतो. मग मग कोलंबीचा रस्सा मी माझ्यासाठी आमच्यासाठी केला. काय तो पण खातोय कोलंबीचा रस्सा बघा. आणि हा म्हटलं तिथं दोनच मासे होते ते, म्हणजे त्या ह्याचे. तर मी ते दोन मासे आणले. मग ते पाव किलो भरले, पाव किलो थोडे जास्त होते. मग ते भरले बघा, ही बघते कशी. आणि सकाळी काय ह्याला चपाती भाजी केली होती, कोबीची भाजी केलेली, चपात्या केलेल्या. सकाळी 7 वाजता याला डब्बा, 7च्या अगोदर 6:30ला डब्बा चपाती भाजी केलेली. सरळ बस ग. कोबीची भाजी आणि चपाती केलेली. कोबीची भाजी तशीच आहे अजून शिल्लक. आणि ह्याला सकाळी डबा दिला तर डबा खाल्ला नाही, वेळच नाही त्याला मिळाला. ते पोरं धक्काबुक्की शाळेमध्ये होतं, जिलेबी आणि ही काय आपलं मसाले भात असं ते सगळं पोरांना धक्काबुक्की धक्काबुक्की, तर कुठं तिला जेवायला जेवायला टाईम त्याला.
मग तसंच तो डब्बा घेऊन आलाय परत. म्हणून आता मी लय घाई केली, गडबड गडबड केली ह्याला जेवायला देण्यासाठी. म्हटलं ह्याला भूक लागली असेल, म्हटलं लवकर लवकर गडबड करूया, म्हटलं पोरांना भूक लागली असेल. आणि त्याच्यात परत हा उजवा डोळा आहे ना, सारखा फडफडतोय, सारखा फडफडतोय. आज 3-4 दिवस झाले. सांगा बरं का फडफडत असेल, नक्कीच सांगा. लय त्रास द्यायला लागलाय, लय फडफड फडफड करतोय. 2-3 दिवस झाले, काय कळना मला, काय काम पण होईना आणि काहीच नाही. तो लय अवघड आहे बघा. आणि आता म्हटलं ह्या दोघांना पहिलं जेवायला देऊया, कारण की बघा खाती चपाती पोरांना कसं म्हटलं, मला वाटलं डब्बा नेला आणि ते डब्बा नेल्यानंतर सावकाश खाईल, कारण की मॅसेज टाकलेला ग्रुपवर की डब्बा बॅग वगैरे घेऊन पाठवा म्हणून. पण काही नाही का डब्बा खाल्लाच नाही. संभव शाळेतला खातच नाही मेन म्हणजे, पहिल्यापासून नाही खात संभव शाळेतलं, त्यांना नाही आवडत, कारण की रोज रोज मसाला भातच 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 असतो, त्यामुळे नाही खात पोरं. रोज भात भात खाऊन कंटाळतो, दररोज चपाती भाजी घेऊन जातो तो. म्हटलं चला मग आता येतानाच आपण घेऊन येऊया मासे वगैरे आणि काहीतरी करूया. सगळी कामं आवरून गेली होती, फक्त मग तयारी बियारी करून गेली होती, मसाला वगैरे सगळं. येऊन मग लगेच कोलंबी धुतली, फ्राय ही केली, रस्सा केला कोलंबीचा. आणि इकडं मासे धुवून वगैरे आपण लिंबू लावले, लिंबू आणि मीठ लावून ठेवला, अद्रक कोथिंबीर, अद्रक आणि अद्रकची पेस्ट केली, लसूण आणि अद्रकची पेस्ट लावून ठेवली. तोपर्यंत इकडं रस्सा होईपर्यंत इकडं मासे पण झाले. लयच फडफडतोय, लयच फडफड फडफड करायला लागलाय बघा डोळा, काय कळना. कोणाला माहिती असेल तर सांगा मला, तुम्हाला जवळून दिसते का माहीत नाही. त्या दिवशी तर लयच करत होता, लय दुखते फडफडून फडफडून, ते सारखं हे होतं तर मग दुखतो ना मग अजून. हे बघा आता लय झालं. बघते तुम्हाला दाखवायसाठी. हे बघा, हे बघ. तर चला बाय बाय. या सगळ्यांनी कोणाला आवडते मासे फ्राय, कोलंबीचा रस्सा आवडते त्यांनी या नक्की जेवण करायला. तुम्ही पण या लवकर लवकर पटपट या सगळ्यांनी जेवण करायला. मस्तपैकी मजेत आपण सगळी मिळून यूट्यूब फॅमिली आपली सगळी मिळून जेवण करूया, मस्त गप्पा मारत मारत. <laughs> या सगळ्यांनी जेवण करायला. गरिबांच्या गरीब बहिणीकडं तुमच्या, आहे की नाही? एवढी काही श्रीमंत नाही, गरीबच आहे तुमची बहीण. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, स्वस्त राहा, मस्त राहा.